नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारे दहा ते पंधरा मिनिटात हे उसळ बनते. तर मटकीची उसळ बनवतोय ते पण बटाटा टाकून एवढी भारी ही उसळ बनते. मुलांना सर्व डबा फिनिश करून येतील एवढी ही उसळ त्यांना आवडेल. आपण कढईत बनवणार आहोत आणि एकदम टेस्टी बनते. तर तुम्ही मिस्टरांना डब्यामध्ये सुद्धा ही उसळ अशी बनवून देऊ शकतात, खूप चविष्ट लागते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी मोड आलेली मटकीची उसळ घेतली आहे. तर स्वच्छ धुवून घ्यायची. तर दोन बटाटे मी साल काढून असे चिरून घेतलेत आणि धुवून पाण्यामध्ये ठेवले. थोडं मीठ टाकायचं म्हणजे बटाटा काळा पडत नाही. कढीपत्ता घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेत, मोठे दोन कांदे घेतलेत बारीक चिरून आणि एक टमॅटो. तर एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मटके टाकून घेऊया. तर मटके भाजण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग भाजायला टाकायची. तेल काहीही टाकायचं नाही, फक्त कढईमध्ये थोड्या वेळ भाजून घ्यायची आणि भाजताना सतत हलवत राहायचे म्हणजे त्याचे मोड वगैरे करपणार नाहीत. आपल्याला ही मटकी आहे अशी ठेवायची, त्याचे मोड करपू द्यायचे नाही. जे अंकुर आलेले आहेत ना तसेच ठेवायचे आहेत. तर आता ही थोड्या वेळ मटकी भाजून घेऊया. अशी भाजी केली ना खूप चांगली बनते आणि मटकी पटकन शिजलीसुद्धा जाते. आणि तुम्हाला जर आवडत नसेल भाजून बनवलेली मटकीची उसळ तर नाही भाजली तरी चालेल. तरी ते पाहू शकतात सतत हलवत राहायचे. तर थोडा वेळ भाजून घेतली, एक मिनिटभरच भाजून घ्यायची, लगेच मटकी भाजून होते. आणि ना भाजली हे कसं ओळखायचं तर सुगंध येतो मटकीचा आणि वाफही धरते. तर लगेच ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही मुलांना मिठाची सुद्धा उसळ तेलामध्ये फ्राय करून देऊ शकतात. अशीच भाजून घ्यायची, त्यामध्ये हळद, थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं आणि अशी परतवून द्यायची थोडा वेळ, खूप छान लागते. तशीसुद्धा मुलं आवडीने खातील. तरी ते पाहू शकतात ही मटकी आपण चांगली भाजून घेतली आहे. लगेच ताटात काढून घेऊया. कढईमध्ये ठेवली तर ती कडक होईल. आणि हे पहा अशी वाफवल्यासारखी ही मटकी दिसते. तर चला लगेच फोडणी करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी एक ते दीड पळी तेल टाकून घेतले. आता मोहरी टाकून घेऊया, छोटा एक चमचा. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया आणि उभ्या चिरून घेतलेल्या दोन मिरच्या त्यासुद्धा टाकूया. डायरेक्ट तेलामध्ये जर मिरच्या टाकल्या तर हातावरती तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर कांदा टाकायचा, मग मिरची कढीपत्ता टाकून हे चांगलं परतवून घ्यायचे. तर आता कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर मटकीची उसळ बनवताना ना कांदा टोमॅटो जरा जास्त टाकायचा, म्हणजे मटकीची उसळ खूप चांगली चविष्ट बनते, कडक होत नाही किंवा मोकळी सुटसुटीत बनत नाही, चांगली ती ओलसर बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर कांदा थोडा वेळ भाजून झाल्यावरती एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया.
हळूहळू कांद्याचा कलर चेंज होत चालला आहे आणि कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. परत एकदा आपण थोड्या वेळ हे परतवून घेऊयात. तर कांदा चांगला आपला भाजलेला आहे, असंच कांदा भाजून घ्यायचा. खूप जास्तही भाजायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. आता कांदा परतला की याच्यामध्ये टमॅटो टाकून घेऊया. तर मोठा एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला तो सर्व टाकून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ टमॅटोसुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपण याच्यामध्ये मीठ टाकलेले त्यामुळे टमॅटो पटकन वितळतो आणि उसळीसोबतसुद्धा शिजला जातो. तर थोड्या वेळ आपण टमॅटो परतवून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये ना सुके मसाले आता आपण टाकून घेऊया. तर कांदा टमॅटो चांगला भाजून झाला आहे. तर पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. छोटा पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकला. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकतात. एक चमचा चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करू शकतात. आपण याच्यामध्ये दोन उभ्या मिरच्यासुद्धा चिरून टाकलेल्या आहेत. तर तिखट तुमची मुलं किती खातात त्यानुसार तुम्ही मिरची किंवा चटणी कमी जास्त करू शकतात. तुम्हाला जर मटकीची उसळ पिवळी बनवायची असेल तर फक्त हळद आणि उभ्या मिरच्या चिरून दोन तीन टाका. तर आता इथे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेतले. भाजलेली मटकी टाकून घेऊया आणि आपण जो बटाटा कापून ठेवलेला आहे पाण्यामध्ये तो सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचा. त्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आणि हा बटाटा आता टाकून घेऊया. तर मिठाच्या पाण्यात जर बटाटा ठेवला ना तर अजिबात काळा पडत नाही. स्वच्छ अगोदर दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग मिठाच्या पाण्यात हा बटाटा ठेवायचा. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर एकदम झटपट हे मटकीची उसळ बनते आणि शिजायलासुद्धा वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते वाफेवर. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि पाण्याचा शिंतोडा दिला की मटकीची उसळ लगेच शिजली जाते. बटाटासुद्धा मऊ असा शिजतो. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही झटपट बनवू शकतात सकाळी टिफिनसाठी किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी. तर हे सर्व चांगलं आपण आता मिक्स करून घेतले. तर यावरती ना थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. तुम्हाला जर पाणी टाकलेलं आवडत नसेल तर असं झाकण ठेवून अधूनमधून दोन तीन वेळा ही मटकीची उसळ वर खाली करून घ्यायची आणि चांगली शिजवून घ्यायची. पण तशी ना थोडीफार कडक झाल्यासारखी होते. पाण्याचा शिंतोडा दिली ना तर चांगली मऊ अशी शिजते आणि खायला पण चांगले लागते. तर थोडंसं पाणी शिंपडून घेतले चार ते पाच चमचे. आता हे मिक्स करूया आणि याच्यावर झाकण ठेवून कमी गॅसवरती आपण उसळ आणि बटाटा शिजवून घेऊया.
तर कोणाला पाणी टाकून शिजवलेली उसळ आवडते तर कोणाला फक्त वाफेवर पाणी न टाकता शिजवलेले आवडते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर गॅस कमी करायचा आणि वरून झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिट ही उसळ शिजवून घ्यायची आणि परत झाकण उघडायचं आणि हलवून घ्यायची. तर वर खाली व्यवस्थित ही उसळ मिक्स करायची, म्हणजे सर्व बाजूंनी बटाटा चांगला शिजला जातो आणि मटकीसुद्धा चांगली शिजली जाते. तर पाहू शकता दोन तीन मिनिटांनी चांगली वाफवलेली उसळ आणि अगदी थोडासा आता बटाटा कच्चा आहे, शिजत आलेला आहे. तर आता परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि आणखीन आपण दोन तीन मिनिट हे कमी गॅसवरती शिजवून घेऊया. अधूनमधून याला हलवून घ्यायचे, नाही तर तळाशी चिटकून जाईल आणि मग उसळ कडक होईल. त्यामुळे अधूनमधून झाकण खोलून दोन वेळा दोन ते तीन वेळा हलवून घ्यायचे. तर मी इथे आता दुसऱ्यांदा परत एकदा झाकण ठेवले आणि आणखीन दोन तीन मिनिट कमी गॅसवरती उसळ शिजवून घेते. कमी गॅस केला आणि वरून झाकण ठेवला ना अजिबात करपत नाही, वाफेवर चांगली मऊ अशी बटाटासुद्धा आणि उसळसुद्धा शिजली जाते. तर परत एकदा झाकण खोलून घेते. तुम्हाला दिसत असेल मस्त अशी उसळ आपली शिजलेली. तुम्हाला मी बटाटा तोडून दाखवते. तर अगोदर आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण जो पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे तो सुद्धा सर्व आटून गेला आहे आणि उसळ एकदम मस्त अशी ओलसर छान बनली. हे पहा, लगेच बटाटा तुटला जातोय. तर चांगली ही उसळ शिजलेली आहे. तुम्हाला मी चाकूने सुद्धा वरती तोडून दाखवते. हे पहा, अगदी मऊ बटाटा शिजलाय आणि उसळसुद्धा शिजलेली आहे. तर झटपट आपली मटकीची उसळ इथे तयार झाली. याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सगळ्या शेवटी टाकून घेऊया. भाज्यांमध्ये कोथिंबीर शेवटी टाकल्याशिवाय कोणत्याही भाज्या पूर्ण होत नाहीत, हो की नाही? तर मला सुद्धा कोथिंबीर खूप आवडते. प्रत्येक भाजीत मी कोथिंबीर टाकत असते.
आता गॅस बंद करूया आणि हे उसळणं मी प्लेटमध्ये काढून घेते. तर झटपट आपली दहा ते पंधरा मिनटाच्या आतमध्ये मटकीची उसळ बटाटा तयार झालेला आहे. तर नक्की असा डबा मुलांना बनवून द्या, खूप आवडेल त्यांना. एका चपातीच्या ऐवजी ना मुलं दीड ते दोन चपाती तर शंभर टक्के खाणार. पहा, तुम्ही करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर अशी बनवत नसाल कधी तर एकदा करून तरी पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की उसळ कशी बनलेली. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.